सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 61. अभंग क्रमांक 161. काम बांधवडी. काळ घातला तोडी एक, तया माझे दंडवत. कपिकुळी हनुमंत ध्रुव, शरीर वज्रा ऐसे. कवळी ब्रह्मांड जो पुच्छे दोन, रामाच्या सेवका. शरण आलो म्हणे तुका तीन. अर्थ, देवा, ज्या मारुतीरायाने कामाला जिंकून बंदिवासात ठेवले, कळाला बेड्या ठोकल्या, त्या कपिकुळातील हनुमंताला माझा दंडवत असो, ज्याचे शारीर वज्रासारखे आहे, आपल्या शेपटीने जो ब्रह्मांडाला वेढा घालू शकतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा रामरायाच्या सेवका, तुला मी शरण आलो आहे.